ठिकाणी संत शिरोमणी रविदास महाराज आणि या महाराष्ट्राला लाभलेलं अनमोल रत्न, जगातल्या प्रत्येक मातेला वाटतं असं पोर आजही माझ्या पोटी जन्माला यावं. ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या या संयुक्त विद्यमान आयोजित हा कीर्तन महोत्सव. खरं तर या संतांची जयंती पुण्यतिथी का साजरी करायची? कारण मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते आणि तेनेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. या संतांच्या मार्गाने जर आपण मार्गक्रमण केलं तर आपलं आयुष्य नक्कीच सुखकर होईल. परंतु दुर्दैव महाराज, या संतांना आम्ही विशिष्ट जातीमध्ये बांधून ठेवलं. एक कवी फार छान म्हणतो की मराठ्यांनी वाटून घेतलं जिजाऊंच्या शिवरायांना, दलितांनी बांधून ठेवलं रमाईच्या भीमरायांना. अण्णाभाऊ फक्त आमच्या मातंगांनी गायली गाणी आणि अहिल्यादेवी म्हणजे फक्त धनगरांची राणी. ज्योतिबांना न्यायला जमा झालेत सगळे माळी आणि महापुरुषांच्या विचारांची इथंच झाली ना होळी. दुर्दैव आहे की खरं तर आम्ही हे महापुरुष समजून घेतले नाही. महापुरुष हे डोक्यात घ्यायचे असतात, डोक्यावर नाही. आणि आजचा हा जयंती उत्सव खऱ्या अर्थानं.